Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
अकोला शहरात एक कोटी रुपये खंडणी मागण्याच्या उद्देशाने अपहरण करण्यात आलेल्या अकोल्यातील रिकाम्या काचेच्या बाटल्यांचे प्रसिद्ध व्यापारी यांची सुटका झालेली असून या प्रकरणात आतापर्यंत पाच आरोपींना अटक करण्यात आलेली असून दोन आरोपींचा शोध सुरू आहे. दोन दिवसांपूर्वी अकोला शहरातल्या रायली जीन परिसरात रात्रीच्या सुमारास एका व्यापाऱ्याच्या अपहरणाने अकोला शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. तर शहरातील रामदासपेठ पोलीस ठाणे अंतर्गत असलेल्या रायली जीन परिसरात व्यवसाय करणारे अरुण बोरा या व्यावसायिकाचे अज्ञात आरोपींनी अपहरण केले होते. तर आरोपी हे एक दोन तासापासून वोरा यांच्याकरिता दबा धरून बसले होते आणि संधी मिळता त्यांनी वोरा यांचे अपहरण केले. तर या अपहरणकर्त्यांमध्ये एक आरोपी हा अरुण वोरा यांच्या कारखान्यात अनेक वर्षांपासून काम करणारा आहे. तर आरोपींनी वोरा यांच्या डोळ्यावर पट्टी आणि हातपाय बांधून गाडीत बसवून शहरालगतच्या भागात फिरवून मध्यरात्री शहरातीलच चिवचिव बाजारात रात्रभर ठेवले आणि त्यानंतर पहाटे आरोपींनी वोरा यांना शहरापासून पंधरा किलोमीटरवर असलेल्या कान्हेरी सरप गावात एका ठिकाणी कोंबून ठेवले होते. मात्र या काळात आरोपींना वोरा यांच्या कुटुंबियांशी संपर्क साधता आला नाही, त्यामुळे ते खंडणीची मागणीसुद्धा करू शकत नाहीत. शेवटी पोलीस आपल्यापर्यंत पोहोचणार या भीतीने काल रात्री आरोपींनी वोरा यांना एका ऑटोमध्ये बसवून घरी पाठवले आणि घरी आलेल्या वोरा यांना चौकशी केल्यावर एल सी बी पोलिसांनी पाच आरोपींना अटक केली असून या आरोपींकडून एका गुन्ह्यात वापरण्यात आलेली कार आणि बाईक जप्त केली. दोन आरोपी फरार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी दिलेली आहे.
तेरा तारीखची रात्री बिझनेसमॅन श्री अरुण बोरा याची किडनॅपिंग झाली होती. त्याच्या अनुषंगाने रामदासपेठ पोलीस स्टेशनला तीनशे त्रेसष्ट खाली गुन्हा दाखल करण्यात आला आला होता. त्याची तपासामध्ये S D P O city Shri Satish Kulkarni, P I L C B Shri Shankar Shelke और पी I Ramdas Peth Manoj Bhaure याची वेगळी वेगळी टीमनी तपास सुरू केली होती. काल रोजी यामध्ये पच्चीस हजारची बक्षीस पण आमच्याकडून अनाऊन्स करण्यात आली होती. काल रात्री असा समजून आला ते बिझनेसमॅन श्री अरुण वोरा सुखस्वरूप त्याच्या घरी आलेले आहे आणि लगेच आमच्या अधिकाऱ्यांनी त्याची विचारपूस केली आणि बॅकट्रॅक इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर रात्री एक ऑपरेशन राबवण्यात आला. त्या त्यामध्ये एल सी बीची टीमनी पाच आरोपी, त्यामध्ये मुख्य सूत्रधार आणि इतर चार यांना अटक करण्यात आलेले आहे आणि गुन्ह्यामध्ये वापरलेली व्हाईट कलरची गाडी तसेच दोन देशी कट्टे हे पण जप्त करण्यात आलेले आहे. आणखी दोन आरोपी त्यांनी रेकी केली होती, ते पण निष्पन्न आहे, त्याचा पण शोध सुरू आहे.
कुठल्या काही मागण्यात आली होती का?
यामध्ये प्रथम दृष्टीने असा दिसून येत आहे की ते एक कोटीची खंडणी मागणी करणार होते, परंतु परिवारसोबत असा कोणताही संपर्क त्यांनी साधला नाही किंवा साधू शकले नाही.
तर फिर्यादीला याच्यामध्ये कुठले काही दुखापत वगैरे झाली नाही?
फिर्यादीला कोणत्याही प्रकारची इंजुरी झाली नाही, केवळ त्यांना दोन दिवसात ब्लाइंड फोल्डेड करण्यात आला होता आणि हातावर पण बांधले होते, परंतु आणखी कोणतीही इंजुरी त्यांना झाली नाही.
तर हे जे आरोपी आहेत ते गुन्हेगार आहेत का?
हा, या सर्व आरोपींच्या अ, अ, मागची क्रिमिनल पृष्ठभूमी पण दिसून येत आहे. अ, या गुन्ह्यामध्ये आणखी कलम वाढ करून त्याच्या विरुद्ध अ, कठोर प्रतिबंधक कारवाई करण्यात येईल.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.